अनंत टी देई रिफ्रेश हमी.
नमस्कार, मी प्राध्यापक अमर निर्मळे, मुंबई विद्यापीठ उपरिसर सिंधुदुर्ग समाजकार्य महाविद्यालय. यामध्ये 2 ऑक्टोंबरपर्यंत जो स्वच्छता अभियान सावंतवाडी नगर परिषदेमार्फत राबवलं जाणार आहे, त्या अभियानामध्ये आम्ही समाजकार्य विभागाचे विद्यार्थी व प्राध्यापक यामध्ये सहभागी झालेलो आहोत. या अभियानामध्ये वेगवेगळे जनजागृती कार्यक्रम आणि स्वच्छता अभियान पूर्ण सावंतवाडी शहरामध्ये सावंतवाडी नगर परिषदेमार्फत राबवलं जाणार आहे. यामध्ये आजच्या दिवशी आम्ही उपरलकर देवस्थानच्या समोरची संपूर्ण स्वच्छता करणार आहोत. त्याचबरोबर मानवी साखळी ही जगन्नाथ भोसले गार्डनजवळ आज असणार आहे. यानंतर आम्ही तिथे जाणार आहोत. त्याचबरोबर 1 ऑक्टोंबर दिवशी आम्ही आमच्या समाजकार्य महाविद्यालयातर्फे पूर्ण शहरामध्ये वेगवेगळे पथनाट्य करणार आहोत. यामध्ये स्वच्छता कशी करावी, त्याचबरोबर ओला कचरा, सुका कचरा, घातक कचरा याची विल्हेवाट कशी लावावी, त्याचं विलगीकरण कसं करावं, या संदर्भात संपूर्ण माहिती आम्ही पथनाट्यद्वारे देणार आहोत. यासाठी सावंतवाडी नगर परिषद पूर्ण वर्षभर कार्यक्रम करत असते आणि आमचे मुंबई विद्यापीठ उपरिसर सिंधुदुर्ग समाजकार्य विभाग या सगळ्या कार्यक्रमामध्ये सहभागी होत असतो. धन्यवाद.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.